विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं शाहुवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन पार पडलं. रील स्टार बाळू अण्णा यांनी विद्यार्थ्यांचं मनोरंजन करून मनं जिंकली. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. शाहुवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण झालं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख शामराव पाटील आणि रील स्टार बाळू अण्णा उपस्थित होते. दरम्यान केंद्रप्रमुख पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. चिमुकल्यांनी लोकगीतं, लावणी, समूहगीतं, पोवाडा, एकपात्री प्रयोग, गाजलेल्या हिंदी, मराठी जुन्या नव्या गाण्यांच्या तालावर विद्यार्थ्यांनी कलागुणांचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. नाटकाच्या सादरीकरणातून लेक वाचवा, झाडे लावा, शिक्षण काळाची गरज असल्याचा संदेश देण्यात आला. चिमुकल्यांनी हुबेहूब केलेलं सादरीकरण पाहून उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. दरम्यान मुख्याध्यापक अशोक पाटील यांनी शाळेमध्ये राबवलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांबद्दल माहिती सांगितली. यावेळी सरपंच गीता गुरव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर लाड, अरुण कांबळे, संजय पाटील, श्रीपती गुरव, शालाबाई लाड, विक्रम गुरव, सागर पाटील, वसंत खराडे, पांडुरंग पाटील, युवराज काटकर, शिवाजी माने, तुकाराम पाटील, रंगराव कांबळे, अजित बंगे, सोनाली पाटील आणि पालक उपस्थित होते.